मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, TETसाठी जे 83 गुणाचा निकष दिलेला आहे, तर त्या 83 गुणाचा निकषाबद्दल संदिग्ध प्रश्न करण्याची विद्यार्थ्यांची मागणी आलेली आहे. तर त्याविषयी आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर TET विद्यार्थी असाल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून TETच्या पेपरविषयी किंवा अन्य स्पर्धा परीक्षेविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की जसं की TETसाठी 83 गुणांचा निकष जो दिलेला आहे, तर तो का असा विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर त्यात महाराष्ट्र राज्य परीक्षेतर्फे जे 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल 16 जानेवारीला करण्यात आला. त्यामध्ये 82 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाही अपात्र केले आहे. आणि यापूर्वी जे 82 गुण पात्र असताना आत्ताच 83 गुणांचा निकष का, असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांकडून उपस्थित केला जात आहे. आजपर्यंत राखीव प्रवर्गातील पात्रतेचा निकष 82 गुणांचा होता, परंतु शिक्षक पात्रता परिषदेमध्येही 82 गुणांचाच पात्र केले जाते. राज्य परीक्षा परिषदेने यंदा 82 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाही अपात्र केलेले आहे. तर एवढं बदल का, चेंज का आणि एवढे निकष का, असे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत सध्या तरी. आणि असं काय यायचं तर पाहायचं झालं तर पुढे पाहू की योग्य पर्यायच नसल्याने प्रश्न रद्द करावा. तर पेपर क्रमांक 2 सामाजिक शास्त्रामधील 100 क्रमांक वा प्रश्न संदिग्ध आहे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर जे आहे ते दिलेलं आहे असं स्पष्ट विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, पण असा पर्यायच दिला गेलेला नाही, त्यामुळे हा प्रश्न रद्द करण्यात यावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे, जेणेकरून जे 82 मार्काचे 83 मार्क होऊन जातील किंवा तो क्वेश्चनच रद्द करा. तर पुढे पाहूया की याला जबाबदार कोण. तर परीक्षा परिषदेने संकेतस्थळावर शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची जाहीर केली आहे आणि त्यामध्ये काही प्रश्नांना एकही अचूक पर्याय नाही आणि काही प्रश्न संदिग्ध आहेत. याबाबत अनेकांनी आक्षेप घेऊनही परीक्षा परिषदेने सुधारणा केलेली नाही. आणि पुढे पाहूया की फॉर्म भरताना प्रथम भाषा म्हणजे आपले माध्यम असे असूनही जेव्हा इतर माध्यमातून मराठी, हिंदी, उर्दू प्रिंटिंग मिस्टेक असेल तिथे इंग्लिशला प्राधान्य देऊनही त्यानुसार उत्तर दिली आहेत. तर अशी ही अपडेट आहे मित्रांनो. आणि इंग्रजी माध्यमातून प्रश्न का वाचावा हा मुख्य प्रश्न आहे. त्याचबरोबर या माध्यमाबाबत ही परीक्षा परिषदेने एकच निकष पाळला नाही, म्हणजेच मराठी माध्यम असेल तरी इंग्रजी प्रश्न आलेले आहेत आणि इंग्रजी आणि इतर माध्यमातून प्रिंटिंग मिस्टेक असेल तर एका ठिकाणी तो प्रश्न रद्द केला. तर परीक्षा अपडेट अशी होती की जे एक थोडक्यात सांगायचं झालं तर की TETसाठी जे 82-83 गुणाचा जो निकष आहे तो कशासाठी आहे असं सर्व संतप्त विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर अशी हे अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. अजून जर कुठली अपडेट आली तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. व्हिडिओ आवडला असेल तेवढं लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर काय अजून अडचण जर विचारायचं असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.